नमस्कार मित्रांनो, अखेर ठरलं, महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षांचं ठरलं, किती जागा लढणार आकडा आला समोर आणि तो आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीला अवघे 3 महिने बाकी आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वच राजकीय पक्षांचा मोर्चाबंदी सुरू झालेला आहे. इच्छुक उमेदवारांनी आतापासून लॅबिंग करायला सुरुवात केली आहे. या निवडणुकीत कोणत्याही दगाफटका होऊ नये आणि प्रचाराला अधिक वेळ मिळावा म्हणून महायुती आणि महाविकास आघाडी मित्र पक्षांसोबत जागा वाटपाचा चर्चा करताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर आता महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीवर फोकस केला आहे. जनतेचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचा आघाडीने आता जागा वाटप करून निवडणुकीच्या कामाला लागण्यासाठी हालचाली सुरू केल्याचं सांगितलं आहे. त्यासाठी महाविकास आघाडीतील दोन पक्षाचं जागा वाटपाचं सूत्रही ठरल्याचं सांगल्या जात आहे. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाने दोघांमध्ये जागा वाटपाचं सूत्र ठरवलं असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. त्यामुळे काँग्रेस काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षांचं अखेर ठरलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जागा वाटपाचं सूत्र निश्चित झाल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा काँग्रेस पक्षाची उरली आहे. काँग्रेस किती जागा लढणार आणि ठाकरे पवार गटाचं सूत्र मान्य करणार का हे पाहावं लागणार आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष 95 ते 100 जागा लढण्याची शक्यता आहे. तसंच विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला जाणार नाहीत. निकालानंतरच मुख्यमंत्रीपदी जाहीर केला जाणार असल्याची आघाडीतील घटक असल्याचं सांगण्यात आलं आहे. मग यानंतर तेच आमचे सूत्र याकडे आपण लक्ष टाकूया. दरम्यान ठाकरे गटानेही जागा वाटपाबाबत स्वतंत्र फॉर्म्युला तयार केल्याची चर्चा झाली आहे. पण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हे वृत्त फेटाळून लावलं आहे. आमचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही, ही चुकीची माहिती आहे. आम्ही 288 जागाचा ऑक्सेसिमेट करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस देखील 288 जागावर चाचणीपणी करीत आहेत आणि काँग्रेस पक्ष सुद्धा 288 जागाचा अभ्यास करते. तिघांचाही हा अभ्यास पूर्ण झाल्यावर आम्ही तिथे एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही ठरवू की कोणी कुठे किती जागा लढवायचा, जो जिंकेल त्याला ही जागा मिळेल, असं आमचं सूत्र आहे. लोकसभालाही हे सूत्र होतं असं संजय राऊत यांनी सांगितलं. मग 99% जागा लढणार याकडे आपण लक्ष देऊया. दरम्यान काँग्रेस नेते आमदार अभिजित वंजारी यांनी विदर्भातील जागांवर दावा केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस ॲक्शन मोडीवर आलं आहे. निरीक्षकांकडून प्रत्यक्ष जिल्ह्यातील विधानसभा हित आढावा घेण्यात आला आहे.
पूर्वी विदर्भातील 99% जागा लढवण्यावर या बैठकीतील एकमत झालं. पूर्व विदर्भात काँग्रेसची सर्वात जास्त ताकद आहे, त्यामुळे आमचा वाटा मोठा असला पाहिजे. आम्ही हा अहवाल वरिष्ठांना देणार आहोत, असे अभिजित वंजारी यांनी सांगितलं. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील विधानसभेचे यावेळी आढावा घेण्यात आला आहे. मग त्या 4 जागा हव्यात याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप करताना काँग्रेसची मोठी भूमिका पार पडली. शरद पवार साहेबांच्या आग्रहानुसार वर्धेची लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला देण्याचा निर्णय सर्वांना घेतला. त्यामुळे अमर काळे काँग्रेसचे असले तरी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे तिकीट घेतले आणि सगळे त्यांच्या पाठीशी होते. त्यामुळे काळे यांना मोठा विजय मिळाला आला. आता अमर काळे यांच्याशी समन्वय करून चारही विधानसभा काँग्रेस पक्षाला द्याव्यात अशी आग्रही भूमिका सर्वांची राहणार आहे. चारही विधानसभा मिळतील अशी अपेक्षा आहे, असे वंजारी म्हणाले. महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत, त्यामुळे स्पर्धा राहणार नैसर्गिक आहे. तोपर्यंत वाटाघाटी अंतिम होत नाही तोपर्यंत जशी चर्चा राहणार आहे, पण विदर्भातील हा 4 जागा मागण्यासाठी आग्रही भूमिका राहणार आहे. काँग्रेस हा नंबर 1चा पक्ष राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीत इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा जिंकलेला पक्ष आहे. काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. काँग्रेस नंबर 1 पक्ष असल्याने त्या दृष्टीने आम्ही तयारी सुरू केली आहे. कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला अधिकाधिक जागा मिळाव्यात अशी आग्रही भूमिका करणार आहे, असेही त्यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.